तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या प्रोमोच्या सुरुवातीला आपण बघतो की पारू, सावित्री आत्या आणि गणी किचनमध्ये असतात. पारू सावित्री आत्याला कानातले दाखवते आणि सांगते, हे कानातले आदित्य सरांनी मला दिले. तर तितक्यात त्या ठिकाणी दामिनी येते. दामिनी पारूला बघते आणि म्हणते, पारू हे कानातले तू 100% हे कानातले चोरले आहेस. तर हे ऐकून पारूला वाईट वाटते. पारू म्हणते, नाही मॅडम, हे कानातले मला आदित्य सरांनी दिले आहेत. आणि मग दामिनी पारूला ते कानातले काढायला सांगते आणि दामिनी ते कानातले स्वतःकडे घेऊन घेते. तितक्यात मग गणी दामिनीला म्हणतो, माझ्या ताईनं काही चोरी वगैरे नाही केली आहे. तर हे ऐकून दामिनीला राग येतो. दामिनी गणीवर हात उचलते. तितक्यात मग पारू दामिनीचा हात धरते आणि म्हणते, अति होते तुमचं, आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, आम्ही चोर नाही. यापुढे काही बी बोलताना 100 वेळा विचार करायचा, समजलं? तर पारूला असं बोलताना बघून दामिनी खूपच घाबरते आणि मग तिथून निघून जाते. तर दामिनी गेल्यावर सावित्री आत्या पारूला म्हणते, तुझा हा अवतार पहिल्यांदाच बघितला मी. आणि मग नंतर पारू शांत होते. तर इथे मालिकेचा प्रोमो संपतो. तर आता पारू कोणाचंही ऐकून घेत नाही, ती प्रत्येकाला प्रत्युत्तर देत आहे. तर तुम्हाला पारूचं हे वागणं आवडलं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ही मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.